खेड शहरामध्ये आज 5 दिवसाच्या गणपती बाप्पाला आणि गौराईला भक्तिमय वातावरणामध्ये निरोप देण्यात आलेला आहे. खेडमधील जगबुडी नदीमध्ये खेड विसर्जन कट्टा टीमने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने गणरायाचे विसर्जन केलेलं आहे आणि असं सहकार्य ते अजूनही करतायत. यावेळेला आमचे सहकारी नंदेश खेडेकर यांनी खेड विसर्जन टीमशी खास बातचीत सुद्धा केलेली आहे.
आपण एकंदरीत पाहतोय की 5 दिवसांच्या गौरी गणपतीचं विसर्जन सध्या खेड शहरामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता जगबुडी नदी किनारी आहे आणि या ठिकाणी आपण पाठीमागे पाहताय की विसर्जनासाठी आता गणपती बाप्पा देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र या ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला होता, त्यातच जगबुडी नदीपात्र आहे, या ठिकाणी पाण्याची पातळी देखील वाढलेली आहे आणि शासनाने जे कोरोनाचे नियम घालून दिलेले आहेत या नियमांचं पालन करून या ठिकाणी गाईडलाईन्स आखलेले आहेत आणि या ठिकाणी गणेश भक्तांना आपण पाठीमागे ही जी बॅरिकेड बघतोय त्या ठिकाणी थांबवण्यात येत आहे आणि या पुढील जे काम आहे हे सारं काम या ठिकाणी विसर्जन कट्टा करतंय. म्हणजे गणपतीचं किंवा गौरींचं जे विसर्जन आहे हे संपूर्ण नदीपात्रामध्ये खेड विसर्जन कट्टा टीम करत असते आणि त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत की गेले कित्येक वर्ष आपण या ठिकाणी गणपतीचं विसर्जन करत असता, यावेळेला शासनाने काय गाईडलाईन दिलेत आणि कशा प्रकारे या ठिकाणी विसर्जन चालू आहे.
गेली 20 वर्षे हे विसर्जनाचं काम अविरतपणे चालू आहे. यावर्षी गेल्या वर्षी जो कोरोनाचा काळ होता त्यापेक्षा यावर्षी जरा सवलती शासनाने शिथिल केलेल्या आहेत, त्यामुळं गणेश भक्तांचा उत्साहसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं आजच्या या विसर्जनाच्या दिवशी गणेश भक्त नदी पात्रापर्यंत मोठ्या संख्येने येऊ शकतात.
एकंदरीत आता शासनाने ज्या तुम्हाला गाईडलाईन दिलेल्या आहेत तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जरी विसर्जन पात्रापर्यंत गणेश भक्त येऊ शकले तरी पाण्यामध्ये त्यांना जाण्यासाठी शासनाने परवानगी दिलेली नाही आहे. मग याच्यापुढे तुम्ही कशा प्रकारे नियोजन केलेलं आहात आणि तुमचं टीम नेमकं कशा प्रकारे आता काम आतमध्ये करते आहे?
गणेश भक्त विसर्जन घाटापर्यंत येऊ नये त्यासाठी आपण इथं बॅरिगेटिंग केलेलं आहे. बॅरिगेटिंगपर्यंतच गणेश भक्त येऊ शकतात. त्यानंतर ते जे आपले गणपतीची मूर्ती घेऊन येतात तिथे आम्ही बॅरिगेटवरती जे टेबल ठेवले त्याच्यावरतीच ती मूर्ती इथे ठेवण्याचं त्यांना आवाहन करतो आणि सर्व गणेश भक्तांचाही आम्हाला प्रतिसाद चांगला मिळतो आहे. आणि त्यानंतर आमची जी खेड विसर्जन कट्टा टीम आहे ती इथून गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन तुम्ही पाहू शकता आमच्या मागे आम्ही एक ट्रॅक बनवलेला आहे. जे खेडमधील ज्या मोठ्या गणेश मूर्ती आहेत त्या व्यवस्थितपणे आणि निर्विघ्नपणे त्यांचं विसर्जन व्हावं, कोणत्याही प्रकारे इथे पाणीचा प्रवाह जास्त असल्यामुळे उचलण्यासाठी अडचण निर्माण होऊ नये यासाठी आपण हा ट्रॅक बनवलेला आहे. हा ट्रॅकसाठी सुद्धा नगरपालिका प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्याची मागणी केली होती, त्यांनी तात्काळ आम्हाला हा ट्रॅक उपलब्ध करून दिला. त्याबद्दल आम्ही संपूर्ण टीमच्या वतीने प्रथम नगरपालिकेचंही आम्ही अभिनंदन मानतो.
एकंदरीत आपण पाहिलं तर आपल्या सर्वांच्या घरी देखील गणपती बाप्पा विराजमान झाले होते आणि आता गणपती बाप्पांचं आज विसर्जन होतं आहे. तर गणरायाचरणी तुमचं जे विसर्जन कट्टा टीम आहे ती काय प्रार्थना करू इच्छिते?
आम्ही गणपती बाप्पाच्या चरणी एवढीच प्रार्थना करू इच्छितो की 2 वर्ष ह्या कोरोनामुळे जे लोकांचं आर्थिक आणि नुकसान झालेलं आहे त्याच्यातून लवकरात लवकर लोकांना बाहेर पडण्याची ईश्वरांनी शक्ती द्यावं. गणपती बाप्पांना आम्ही एवढंच सांगू शकतो की ह्या कोरोनाचा समूळ नायनाट कर.
आपण एकंदरीत पाहतोय की ही पाठीमागे संपूर्ण खेड विसर्जन कट्टा टीम आहे. अतिशय मनोभावे या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी करताना पाहायला मिळतात आणि त्यामुळेच कुठलाही अनर्थ न होता या ठिकाणी सुरक्षितरित्या या ठिकाणी बाप्पाचं विसर्जन या ठिकाणी खेडमध्ये केलं जातं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नंदकिशोर थेराडेसह नंदेश खेडेकर, Maze Kokan, खेड.